न्यू इंडिया बँकेच्या खातेदारांना रिझर्व्ह बँकेचा मोठा दिलासा आहे. सत्तावीस फेब्रुवारीपासून पंचवीस हजार रुपये खात्यातून काढता येणार आहे. एकशे बावीस कोटी रुपयांच्या गैरव्यवहारामुळे अडचणीत आलेल्या न्यू इंडिया सहकारी बँकेच्या खातेदारांना सत्तावीस फेब्रुवारीपासून पंचवीस हजार रुपये काढता येणार आहेत. भारतीय रिझर्व्ह बँकेनं एक परिपत्रक जारी करून ही माहिती दिली. या निर्णयामुळे बँकेच्या निम्म्याहून अधिक खातेदारांना मोठा दिलासा मिळालाय. पैसे काढण्यासाठी खातेदार बँकेच्या शाखांमध्ये जाऊ शकता अथवा एटीएमच्या माध्यमातून देखील ही रक्कम काढू शकता, असं रिझर्व्ह बँकेनं आपल्या परिपत्रकात नमूद केलंय. त्यामुळे न्यू इंडिया बँकेचा गैरव्यवहारामुळे बँकेचे व्यवहार हे बंद करण्यात आले होते. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात जय महाराष्ट्राच्या सहाय्यक संपादक नयन कारेकर यांच्याकडून. नयन, न्यू इंडियाच्या खातेदारांना रिझर्व्ह बँकेनं मोठा दिलासा दिलाय, काय अधिक तपशील?
हा एक खूप मोठा दिलासा मानला जातोय, कारण की जेव्हापासून हा सगळा घोटाळा समोर आलेला आहे तेव्हापासून खातेदार जे आहेत न्यू इंडिया बँकेच्या सर्वच ब्रांच समोर मोठ्या प्रमाणात गर्दी करतायत आणि या सर्व प्रकरणी राज्य सरकारने सुद्धा मध्यस्थी करून रिझर्व्ह बँकेला काही विन विनंत्या सुद्धा केलेल्या आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती रिझर्व्ह बँकेने एक मोठा निर्णय घेतलेला आहे, ज्याच्या अंतर्गत आता त्यांना सत्तावीस फेब्रुवारीपासून किमान पंचवीस हजार रुपये जे आहेत ते काढता येणार आहेत. हे पैसे जे आहेत ते खातेदार आप बँकेत जाऊन सुद्धा काढू शकतात किंवा एटीएम द्वारे सुद्धा पैसे काढू शकतात, कारण की आता जी पूर्ण चौकशी सुरू आहे, जो हितेश मेहता आहे जो ज्याला ताब्यात घेतलेला आहे त्याच्याकडून जवळपास एकशे बावीस कोटीहून अधिकची रक्कम जी आहे ती जप्त केलेली आहे, जी काही मालमत्तेच्या स्वरूपात सुद्धा आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या ही जी मालमत्ता जप्त केलेली आहे त्याच्यातून बँकेचा पैसा जो आहे तो रिकव्हर करण्यात आता मदत होणार आहे. त्याच्यामुळे आता खातेदारांना पैसे परत करणं हे बँकेला शक्य होणार आहे. त्याच्याचमुळे रिझर्व्ह बँकेने हा एक प्रकारचा दिलासा बँकेला आणि बँकेच्या खातेदारांना सुद्धा दिलेला आहे. संज्ञा.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच आता खातेदारांना मोठा दिलासा मिळाल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद नयन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.